नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर दिदीला सर्दी झाली झाली तर आम्ही चाललो आता दवाखान्यात.
दीदी, तुला सर्दी झाली का? दवाखान्यात जायचं का? बरं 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 वने डॉक्टर तिथं जाणार आहे आपण मित्रांनो. राहुरी येथे बालरुग्णालय वने हॉस्पिटल म्हणून आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहे. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही तुम्हाला आज वने हॉस्पिटल
वने हॉस्पिटल दाखवतो तुम्हाला आज, वने हॉस्पिटलचा दवाखाना. आणि तिथं चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा.
21 किलोमीटरचा प्रवास करून शेवटी पोहोचलो आम्ही वने हॉस्पिटल राहुरी या ठिकाणी. मित्रांनो, हे वने हॉस्पिटल खूप लहान मुलांसाठी चांगले आहेत, सुविधा चांगल्या आहेत. तसे डॉक्टरांचा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे आणि खूपच चांगल्या पद्धतीची सर्व्हिस या ठिकाणी दिली जाते. आता या ठिकाणी आम्ही आलो आहे हॉस्पिटलच्या आतमध्ये खाली बसण्यासाठी जी जागा आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी पण एक चांगली व्यवस्था डॉक्टरांनी करून दिलेली आहे. घसरगुंडी असेल, बाकीची खेळणी असेल, तसेच या ठिकाणी मेडिकल आहे. मित्रांनो, या ठिकाणी सुविधा खूप चांगल्या पद्धतीची आहे. तसेच रिझल्ट हा डॉक्टरांचा एकदम चांगला आहे. भरपूर अनुभवी डॉक्टर आहेत हे आणि खूप जवळची सुविधा आहे. आता आम्ही आतमध्ये OPDच्या बाहेर बसलो आहे. स्वराला या ठिकाणी आल्याशिवाय फरकच नाही होत. दुसऱ्या डॉक्टरकडे गेल्यानंतर तिला अजिबातच गुण पडत नाही. आम्ही नंबरसाठी वेटिंग करतो, तर आपण बाकीचे पण पेशंट आलेले आहेत, तर चालू आहेत डॉक्टरांची प्रोसेस, एका मागे मागे एक नंबर. आता आमचा नंबर येऊन आम्हाला औषधं वगैरे दिलेत. खाली मेडिकलमध्ये येऊन आम्ही औषधं वगैरे घेतलेत आणि कसे घ्यायचे काय ते सगळं समजावून घेऊन आम्ही आता घरी निघालो आहे. तर हा व्हिडिओ या ठिकाणीच थांबवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.